श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष सुरू आहे, 2 गुरुवार झालेले आहेत आणि आता जो गुरुवार येणार आहे तर हा गुरुवार आणि गुरुपुष्यामृत योग तर हे एकत्र आलेले आहेत आणि हा अतिशय दुर्मिळ असा अद्भुत योगायोग आहे. त्यामुळे या योगावरती आपल्याला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी एका ठिकाणी आपल्याला थोडेसे धने हे ठेवायचे आहेत. तुम्हाला इतर काही सेवा जमल्या नाहीत तरी चालेल, परंतु तुम्हाला हा उपाय जर केला तर नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळणार आहे. आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, हा उपाय कोण करू शकतं हे आपण पाहणारच आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर पुष्य नक्षत्र हे जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा अतिशय शुभ योग मानला जातो. तुम्हाला जर एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल, तुम्हाला एखादी मोठी गुंतवणूक करायची असेल, तसेच या दिवशी सोने चांदी खरेदीला अत्यंत महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण सोने खरेदी केली किंवा कोणत्याही वस्तूंची खरेदी केली तर यामध्ये वाढ ही होत असते, या वस्तू मोडण्याची वेळ येत नाही. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावरती बरेच जण सोन्याची खरेदी करत असतात, परंतु प्रत्येकाला सर्वसामान्यांना सोन्याची खरेदी करणे शक्य नाही. त्यामुळे तुम्ही सोने चांदी खरेदी नाही केले तरी चालेल, परंतु एका ठिकाणी चिमूटभर धन्याचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तर तो 2023 मधला शेवटचा गुरुपुष्यामृत योग असून हा मार्गशीर्ष गुरुवारी आल्यामुळे हा अत्यंत असा अद्भुत योग आहे. या दिवशी आपल्याला श्री महालक्ष्मी व्रत सुद्धा करायचं आहे. तुम्ही जरी व्रत करत नसाल, लक्ष्मी व्रताची पूजा मांडत नसाल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. तसेच या दिवशी आपल्या कुलदेवीची तसेच अन्नपूर्णा मातेची सुद्धा आपल्याला मनोभावे पूजाही करायची आहे. गुरुपुष्यामृत योगाला गाईच्या दुधाएवढे म्हणजे ताज्या दुधाएवढे पवित्र मानले जाते. गुरुचे जे सर्व शुभतत्व आहेत तर ही या दिवशी जास्त कार्यशील असतात. परंतु हे जे योग आहेत तर हे अत्यंत शुभ जरी असला, गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ असला तरीसुद्धा या दिवशी विवाह हे वर्ज्य केले जातात. कारण गुरुपुष्यामृत योगावरतीच राम आणि सीता यांचा विवाह झाला होता आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की पुढे त्यांना 14 वर्ष वनवास भोगावा लागला आणि त्यांना सांसारिक सुख हे कधीच मिळाले नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये खूप खडतर प्रवास होता आणि त्यामुळेच या योगावरती लग्न करून त्या वधूवरांना असा खडतर प्रवास सहन करावा लागू नये आणि त्यामुळेच या दिवशी विवाह हे केले जात नाहीत. परंतु इतर ज्या धार्मिक गोष्टी आहेत तर यासाठी गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो अत्यंत शुभ असा मानला जातो. या दिवशी सोने खरेदी केले तर आपल्याला सौख्य प्राप्त होते. तसेच तुम्ही मंत्रसाधना केली तर ती फलदायी होते आणि आपले जे मंत्र आहेत तर ते सिद्ध होतात. आपण जर या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केले तर याचे सुद्धा आपल्याला महान असे पुण्य प्राप्त होत असते. आता पाहूया की आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी धन्याचा जो उपाय आहे तर तो कसा करायचा आहे, ज्यामुळे श्री महालक्ष्मीच्या कृपेने आपल्याला काहीही कमी पडणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करा आणि स्नान वगैरे झाल्यानंतर तुमची नित्यकामे आटोपल्यानंतर तुम्हाला देवघरात समोर बसायचं आहे, तुमची देवपूजा आटोपायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्ही जर पूजा मांडत असाल तर लक्ष्मी व्रताची पूजा ही सुद्धा मांडायची आहे. परंतु तुम्ही जर पूजा मांडत नसाल तर तुम्हाला देवघरासमोरच हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. तुम्हाला स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. त्यावेळेला दिवा प्रज्वलित असायला हवा, तर ही काळजीसुद्धा घ्यायची आहे. तुम्ही देवपूजा झाल्यानंतर लगेच हा उपाय करा आणि तुम्हाला जर लगेच करणे शक्य नसेल तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसभरात वेळ नाही मिळाला तर संध्याकाळी जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे आटोपल्यानंतर मुठभर धने हे एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि या उपायासाठी जे धने आहेत तर ते आपल्याला नवीनच घ्यायचे आहेत. तुम्ही त्या दिवशी खरेदी करून आणा किंवा आदल्या दिवशी बुधवारी जरी खरेदी केले तरीसुद्धा चालतील. आणि यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही जर पूजा मांडली तर या पूजेसमोर तुम्हाला बसायचं आहे, पूजा नाही मांडली तर देवघरासमोर बसायचं आहे. आणि लक्ष्मी मातेची जी काही मूर्ती तुमच्याकडे असेल, फोटो असेल, तिला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. यानंतर तुमचा नेहमीप्रमाणे लक्ष्मी मातेची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, तुमची लक्ष्मी व्रताची जी कथा आहे तर ती वाचायची आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एका वाटीमध्ये आपण हे धने अगोदर घेतलेले असतात आणि हे धने आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. हा उपाय करताना स्वतःला हळदी कुंकू अगोदर लावून घ्यायचा आहे, स्वतःला बसायला आसन घ्यायला पाहिजे, तर या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये हे धने घ्या, अगदी तुम्ही चिमूटभर चमच्याभर धने घेतले तरीसुद्धा चालतील. आणि यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम हे 21 वेळा म्हणायचं आहे. आपल्याकडे जी श्री महालक्ष्मी व्रताची पोथी आहे तर यामध्ये सुद्धा हे दिलेले आहे, किंवा तुम्हाला येत असेल तर तुम्ही म्हणू शकता आणि येत नसेल तर तुम्ही वाचून म्हणा किंवा तुम्ही फक्त यूट्यूबला ऐकलं तरीसुद्धा चालेल. 21 वेळेला हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला लक्ष्मी देवीचा कोणता मंत्र येतो तर तो सुद्धा 108 वेळेला म्हणायचा आहे. मग तुम्ही ओम महालक्ष्मी नमः असं म्हणा किंवा ओम श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल.
आणि यानंतर हे जे धने आहेत तर ते तुम्हाला माता लक्ष्मीसमोर आपल्याला एक लाल कापड जे आहे तर ते अंतरायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला लाल कपड्याचे 2 तुकडे लागणार आहेत. हे 2 तुकडे आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचे आहेत आणि यावरती तुम्हाला हे जे धने आहेत तर हे धने थोडे थोडे म्हणजे निम्मे एका कपड्यावरती आणि निम्मे एका कपड्यावरती अशा प्रकारे ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला 4 लवंगा घ्यायच्या आहेत. त्या लवंगा तुम्हाला उजव्या हातामध्ये धरायच्या आहेत. यानंतर पुन्हा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम हे 21 वेळा म्हणायचं आहे. आता तुम्हाला जर एवढा वेळ नसेल, 21 वेळा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही 1 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा तर असं सुद्धा म्हणू शकता. परंतु आपण जेवढं जास्त वेळा म्हणू तर तेवढं ते जास्त प्रभावी असणार आहे. आणि यानंतर या धन्यांवरती आपल्याला ह्या ज्या लवंगा आहेत तर त्यासुद्धा ठेवायच्या आहेत. आणि हे जे कापड आहे तर या कपड्याची आपल्याला पोटली तयार करायची आहे. म्हणजे हे धने आणि लवंगा या कापडामध्ये आपल्याला बांधायचे आहेत. आणि ह्या ज्या 2 पोटली तयार होतील तर ह्या माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायच्या आहेत. या पोटलींना आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. आणि यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील म्हणजे आर्थिक समस्या, आपण हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करतो. म्हणजे घरात पैसा येत नाही किंवा घरात आलेला पैसा टिकत नाही, सततच्या आजारपणामुळे पैसे जास्त खर्च होत आहेत, तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तर तो आपल्याला माता लक्ष्मीला सांगायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मीने तुमच्यावरती तिचा जो वरदहस्त आहे तर तो कायमस्वरूपी ठेवावा. माता लक्ष्मीने आपल्यावरती प्रसन्न व्हावं. आपण ज्या काही सेवा करतो, पूजा करतो त्या माता लक्ष्मीने मान्य कराव्यात आणि तिने तिची जी कृपा आहे तर ती आपल्या घरावरती अखंड ठेवावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ह्या ज्या पोटल्या आहेत तर त्या दिवसभर आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळच राहू द्यायच्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला कापूर, लवंग आणि वेलची हे एकत्र घेऊन याचा धूर करायचा आहे आणि हा धूर आपल्याला पूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. यामुळे काय होईल तर घरातील जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल आणि आपण जो काही उपाय करत आहोत तर हा उपाय जास्त प्रभावी होईल. त्यामुळे आपल्याला नकारात्मकता नष्ट करण्यासाठी कापूर, लवंग, वेलची तर हे सुद्धा जाळायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान करून तुमची रोजची देवपूजा झाल्यानंतर आपण जी लक्ष्मी व्रताची पूजा जर तुम्ही मांडलेली असेल तर ह्या पूजेची आपल्याला उत्तर पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला ह्या ज्या पोटल्या आहेत तर या पोटल्यांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आहेत, नैवेद्य दाखवायचा आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि यातील एक पोटली आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि एक पोटली तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जी पोटली देवघरामध्ये आहे तर तिची लक्ष्मीसमोर ठेवून तुम्ही रोज पूजा करू शकता.
आणि जर तुम्हाला देवघरामध्ये ही पोटली ठेवायची नसेल तर तुम्ही तुमच्या एखाद्या कपाटामध्ये किंवा एखाद्या पर्समध्ये ठेवू शकता, एखाद्या डब्यात ठेवू शकता. आणि ह्या ज्या दोन पोटल्या आहेत तर याची आपण पौर्णिमेच्या दिवशी किंवा एखाद्या शुक्रवारी महिन्यातून एकदा दोनदा पुन्हा आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ही पोटली ठेवून याची पूजा करायची आहे. पुन्हा आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर असा हा साधा सोपा उपाय आहे. गुरुपुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवार एकत्र आहेत, तर या योगावरती तुम्ही हा उपाय नक्की करा. आपल्याला वर्षभर कशाचीही कमी पडणार नाही.